बाबासाहेब आंबेडकरांचा अरे कोण म्हणतो घेत नाही?
विजय असो. अरे घेतल्याशिवाय राहिलो नाही.
कोण म्हणतो घेत नाही?
घेतल्याशिवाय राहिलो नाही. अरे या बंटी बबलीचा करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
या बंटी बबलीचा करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
महाराष्ट्र राज्यासह संपूर्ण राज्याच्या बाहेर इतर राज्यांमध्ये हजारो कोटीचा गंडा घालणारी साताऱ्यातली बंटी बबली म्हणजे काश्मीरा पवार आणि गणेश गायकवाड यांना सातारा पोलीस पाठीशी घालताय. तो तपास CBI, CID, IB किंवा ईडीकडे वर्ग करावा म्हणून आम्ही आंदोलनाला सुरुवात केलेली होती. काल धरणे आंदोलनाचा पहिला दिवस होता, आज धरणे आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. आजच्या दिवसाचं कालच सातारा शहर पोलीस चौकीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मस्के साहेब यांनी बोलावून घेतलं आणि साधक बाधक या विषयावरती चर्चा केली आणि चर्चा अंती आमच्या सगळ्या मागण्या मान्य केलेल्या आहेत. हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा नैतिक विजय आहे, कारण इतका गंभीर प्रकार सातारा पोलीस अगदी टिपिकल का घेत आहेत, सातारा पोलिसाला किरकोळ स्वरूप का देत आहेत, याच्या पाठीमागं बोलवता धनी कोण आहे, याच्या पाठीमागं राजकीय वरदहस्त कुणाचा आहे, या सगळ्या गोष्टीची चिरफाड होण्यासाठी हा तपास वरच्या स्तरावर जाणं अपेक्षित होतं. कारण तीन तीन तक्रारदार इथं तक्रार द्यायला तयार असताना पोलीस मात्र पोलीस कर्मचाऱ्याला फिर्यादी करतायत आणि वरनं पोलीस आवाहन करतायत की ज्यांची फसवणूक झाली त्यांनी येऊन आमच्याकडे संपर्क साधावा आणि तक्रार दाखल करावी. पण प्रत्यक्ष फिलिप भांबळ, गोरख मरळ, अमरजित भोसले हे तक्रार द्यायला गेल्या 1.5 वर्षापासून धडपडत आहेत. त्यांची तक्रार द्यायची घ्यायची तसदी भगवानराव निंबाळकर सारख्या अधिकाऱ्याने घेतली नाही. यांची तक्रार न घेता वरवरच्या पोकळ गप्पा मारण्याची भूमिका पोलिसांनी का घेतली, म्हणून आम्ही ताठर भूमिका घेतली. त्या गुन्हा म्हणावा एवढा साधा सोपा नाही. या गुन्ह्यामुळे मध्ये भारत देशाची राजमुद्रेचा वापर झालेला आहे. पंतप्रधानाची डुप्लिकेट सही, राष्ट्रपतीची डुप्लिकेट सही, राज्यपालाची डुप्लिकेट सही, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागाराची डुप्लिकेट सही, गृह राज्यमंत्र्याची डुप्लिकेट सही, या सह्यांचा बोगस वापर करून डॉक्युमेंट तयार केलेले आहेत. हे डॉक्युमेंट कुठल्या पीसीला तयार केले, या डॉक्युमेंटप्रमाणे आणि किती लोकांना डॉक्युमेंट तयार करून दिलेत, मग या डॉक्युमेंटप्रमाणे डुप्लिकेट नोटा तयार करण्याचा कारखाना जर सुरू नाही ना, हा संशय येतो. या गोष्टीची पाळंमुळं पाकिस्तान, दुबई किंवा परराज्यात तर देशात तर नाहीत ना, हा संशय निर्माण होतो. कारण या प्रकरणामध्ये एक विधान परिषदेचा माजी सभापती त्याच्या वरद असताना हा गोरखधंदा सुरू आहे. मात्र त्याला दुसऱ्यांदा आणखी पुण्यामध्ये असणारा उपायुक्त याच्या पाठबळावरती सगळी घटना चालू आहे. कारण त्या उपायुक्ताच्या बायकोच्या अकाउंटवरती 1 कोटी 30 लाखाचे व्यवहार झालेले आहेत, हे आम्ही ओरडून सांगतोय. मात्र सातारा पोलीस ते तपासण्याची साधी तस्ती घेत नाही. म्हणजे एवढा भयंकर आणि विचित्र प्रकार आहे. या सगळ्या प्रकाराच्या अग्रस्थानी वरिष्ठ पोलीस निरीक्षक तत्कालीन भगवानराव निंबाळकर PI आहेत, राहुल घाडगे आहेत, यांची खातेने चौकशी झाली पाहिजे. कारण मुंबईमध्ये होर्डिंगची साईज वाढवण्यासाठी एक PI सही करतो, परवानगी देतो आणि त्याच्या बायकोच्या अकाउंटवरती 45 लाख रुपये जमा होतात. भगवानराव निंबाळकरांच्या अकाउंटवरती, त्यांच्या बायकोच्या अकाउंटवरती किंवा त्यांच्या नातेवाईकांच्या अकाउंटवरती किती रक्कम जमा झालेली आहे की जी रक्कम फिलिप बांबळ, गोरख मरळ आणि रेवण भोसलेवरती खंडणीचा गुन्हा दाखल करण्याचं बक्षीस म्हणून दिलं गेलं, ह्याची तपासणी होणं गरजेचं आहे. एवढ्या गंभीर स्वरूपाचा गुन्हा याच्यामध्ये 2 नंबरवाले बरेच अडकलेले आहेत, म्हणून आम्ही तीव्र आंदोलनाची भूमिका घेतली होती. मात्र वरिष्ठ पोलीस निरीक्षक सातारा सिटीचे निंबाळकर साहेब यांनी लेखी पत्रव्यवहार आम्हाला केलेला आहे आणि त्या पत्रव्यवहारामध्ये त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे, धरणे आंदोलन स्थगित करण्याबाबत, आणि त्यांनी उल्लेख केलेला आहे, चर्चेच्या अनुषंगाने फिलिप जॉन बांबळ, अमरजीत संभाजी भोसले व गोरख जगन्नाथ मरळ यांचे सांगण्याप्रमाणे जबाब नोंद करण्यात येतील, हे त्यांनी स्पष्टपणे म्हटलेले आहे. आज रोजी 4 तारखेचा पत्रव्यवहार केलेला आहे. त्यामुळं वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र मस्के साहेबांच्या या पत्राचा मान राखून काही अंशी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं समाधान झालं असं गृहीत धरून पश्चिम महाराष्ट्र महासचिव सन्माननीय चंद्रकांतदादा कांबळे, जिल्हा महासचिव सुहास मोरे, जिल्हा उपाध्यक्ष शिवाजी धसके मामा, अल्पसंख्याक आघाडी जिल्हा अध्यक्ष आणि पीडित दिलीप बांबळ, आमचे नाता भाऊ, सातारा शहराध्यक्षा रेखा सकटे त्यांच्या कार्यकर्त्या आणि रिपब्लिकन युट्यूब चॅनलचे पत्रकार, विद्यार्थी आघाडीचे जिल्हाध्यक्ष आशुतोष वाघमोडे, आम्ही सर्वांनी आज रोजी हे बेमुदत धरणे आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. नव्हे, तात्पुरतं स्थगित केलेलं आहे. मात्र या प्रकरणाची व्याप्ती बघता कश्मीरा पवारच्या आईची, कश्मीरा पवारच्या बापाची, गणेश पवारची, कश्मीरा पवारची, भगवानराव निंबाळकरांची, राहुल खाडेची, पुन्हा उपायुक्त त्याची, त्याच्या बायकोची, या प्रकरणाशी संबंधित असणाऱ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या नातेवाईकांची स्थावर आणि जंगम मालमत्तेची चौकशी झाली पाहिजे, त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत. आणि सगळ्यात मोठं म्हणजे बंटी आणि बबली म्हणजे काश्मीरा पवार आणि गणेश गायकवाडवरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. ही जर प्रक्रिया येत्या 8 दिवसामध्ये सातारा पोलीस चौकीनं केली नाही, सातारा शहर PIने केली नाही, तर मग मात्र आज रोजी आम्ही तात्पुरतं स्थगित केलेलं आंदोलन पुन्हा एकदा राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा मुख्यमंत्री, गृहराज्यमंत्री किंवा या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर 10 तारखेच्या नंतर कोणत्याही क्षणी कार्यालयीन कामकाजाच्या वेळेत बेमुदत धरणे आंदोलनाला सुरुवात केली जाईल, याची नोंद जिल्हा प्रशासनाने घ्यावी. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.